mi savitribai jyotirav phule मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इथे पाटील खोलीमध्ये असतात आणि फेऱ्या मारत असतात. आज त्यांना काही केल्या झोप येत नसते. तेव्हा लक्ष्मी म्हणत असतात, अहो काय करताय, झोपा ना, कसला एवढा विचार करताय, समद काही ठीक होईल. हो ते तर आहेच, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, काही केल्या झोपच येत नाही. तेव्हा लक्ष्मी म्हणत असतात, तिच्या लग्नाचा एवढा विचार नका बरं का करू. तेव्हा पाटील म्हणत असतात, आता लगीन तर ह्या मासामध्येच करायचं ठरवलं आहे. हे स्थळ चालून आलं आणि हे स्थळ आवडलं तर हे स्थळ, नाही तर दुसरं एखादं बघू. तेव्हा लक्ष्मी म्हणत असते, बघा आता तुम्हाला तुम्हाला कसं पटतंय आणि तुम्ही कशा पद्धतीने हे सगळं काही निस्तारताय, तुमच्या मनाला जे पटेल ते तुम्ही करू शकता, असं आता इकडे लक्ष्मीने सांगितलेलं असतं. तेव्हा पाटील आता इकडे सावित्रीच्या लग्नाची हालचाल करत असतात. काही झालं तरी त्यांना आता लवकरात लवकर सावित्रीचं लग्न करून टाकायचं असतं, कारण इथे गावातील बऱ्याच मुलींचे लग्न होत असतात आणि त्याचमुळे त्यांनासुद्धा असं वाटत असतं की आता एकदा का लग्न झालं की मग सगळ्या गोष्टी मार्गी लागतील म्हणून. तर आता तेवढ्यातच इकडे बरीच रात्र झालेली असते, पण आता सावित्री इथे आलेल्या असतात आणि आल्यानंतर त्या इकडे म्हणत असतात, आबा. तेव्हा आबा म्हणतात, का रे पिल्या, झोप येईना का? तेव्हा सावित्री म्हणत असते, हो मला झोप येत नाही आहे, मला तुम्हाला काहीतरी विचारायचं होतं. हां बोल की रे पिल्या, काय विचारायचं होतं, असं आबा विचारत असतात. तेव्हा सावित्री म्हणत असतात, आबा मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे आणि तो म्हणजे की मी तुम्हासनी जड झाले का? तेव्हा आबा म्हणत असतात, अरे पिला, तू अशी का बोलतेस, तुला असं का वाटतंय की तू आम्हाला जड झाली आहेस म्हणून? तेव्हा लगेच आता सावी म्हणत असतात, मग तुम्ही सर्वजणच इथे माझं लग्न लवकरात लवकर लावून आणि लवकरात लवकर करण्याचा जो काही निर्णय घेतला आहे त्यामुळे मला हा प्रश्न पडला आहे, म्हणून मी तुम्हासनी विचारते की मी तुम्हाला जड झाले का, माझा तुम्हाला भार झालाय का? त्यावर आता इकडे आबा म्हणत असतात, अगं सावी बाळा, तू माझं सगळं काही आहेस, तू माझी किती लाडकी आहेस हे तुला माहिती ना, आणि एका बापाला आपली लेक कधीच जड नसते, ती आपल्या अंगणाची शोभा असते. तुला हवं तेवढे आपल्या अंगणामध्ये तू हसळावं, हसावं, खिदळावं हीच बापाची इच्छा असते. आणि एक लेक आपल्या बापाला का आणि कशामुळे जड होईल बरं सावी बाळा? बघ, जरी लेक सासरी लगीन करून गेली तरीसुद्धा इथे एका बापाच्या काळजामध्ये अत्तराच्या छबीसारखी तिची सावली कायम राहते. त्यामुळे तू ह्या गोष्टीचा अजिबात विचार करू नकोस. आणि हे बघ, बापाला लेक आणि आईवडिलांना लेक कधीही जड झालेली नसते. मग मला सांग, तू असं का बरं विचारलंस, असा प्रश्न तुझ्या मनामध्ये का बरं आला? तेव्हा लगेच आता इकडे ती म्हणत असते, आबा त्याचं काय आहे ना, सगळेजण माझ्या लग्नाची घाई करायला लागलेत. सगळ्यांना असं वाटतंय की माझं लग्न लवकरात लवकर व्हावं म्हणून, आणि म्हणूनच मला हा प्रश्न पडला होता आणि म्हणून मी हे सगळं काही तुम्हाला विचारलं, असं आता ती इथे बोलू लागते. तेव्हा आबा म्हणत असतात, हे बघ, ते सगळे विचार करतायत, त्यांना असं वाटतंय की तुझं लग्न लवकरात लवकर व्हावं, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू कायम कायम ह्या बापाच्या काळजातच असणार आहेस. आणि तेव्हा लगेच आबा रडत असताना सावी त्यांचे डोळे पुसते आणि सावी लगेच तिथेच आबांच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेली असते. तेव्हा आबा आता अंगाई म्हणत असतात आणि सावी डोकं ठेवूनच झोपलेली असते. आता सावी शांत झोपल्यानंतर आबांना मात्र फारच जास्त तिची काळजी वाटू लागलेली असते. ते बाहेर येतात, बाहेर लक्ष्मी त्याचबरोबर आत्या साहेबसुद्धा असतात. आता पाटील म्हणत असतात, अगं अक्का, सावीनं फारच मनाला लावून घेतलेलं दिसतंय बघ. तिला असं वाटतंय की तिचा आपल्याला भार झालाय आणि म्हणूनच आपण तिची पाठवणी करण्याचा विचार करतोय, लग्न लावायचा विचार करतोय. वाटायला लागलंय की सशागत बागडणारी पोरगी एका दिवसात मोठी झाल्यागत आणि शहाण्यासारखी वागायला लागलेली आहे बघ. तेव्हा इथे आता अक्का म्हणत असतात, म्हणतात ना, जाळाशिवाय रट नाही आणि सशाशिवाय कट नाही.
तसाच ह्यो खंडूबी सारखा जप चाललेला असतोय, माझी सावी, माझी सावी, माझी.
तर आता जेवढ्या लवकर इथे सावीची आईपासून असलेली नाळ लवकर तुटेल तेवढ्या लवकर ते सगळ्यांसाठी बरं होईल. तीसुद्धा लवकरच तिच्या संसारात तिचं मन रमेल असं लक्ष्मी म्हणत असतात. तेव्हा अक्कासाहेब म्हणत असतात, हो गं, तू अगदी बरोबर बोलतेस. ती माणसं खूप मोठी आहेत, त्यांचं सगळंच फार मोठं आहे. त्यांचा कुळाचार, त्यांचे रीतिरिवाज, त्यांचे सण समारंभ हे सगळं सगळं काही फार मोठं आहे बघ, असं आता इथे अक्कासाहेब म्हणत असतात. तेव्हा लगेच आता पाटील म्हणत असतात, तर वामनशास्त्री भरोशाचा माणूस आहे, तो आपल्या सावीसाठी उजवं स्थळ काढेल बघा. तेव्हा लक्ष्मी म्हणत असते, सावी तिच्या तिच्या संसारामध्ये खुश राहावी, आनंद राहावी, एवढीच आता पांडुरंगाकडे इच्छा आहे, बाकी काहीही नको. माझ्या पोरीचं एकुलती एक पोरगी आहे आणि त्या पोरीचं चांगलंच झालेलं मलासुद्धा पाहायचं आहे. काही झालं तरीसुद्धा पांडुरंगाने ही इच्छा माझी पूर्ण करावी. अहो लक्ष्मीबाई, तुम्ही कशाला एवढा विचार करायला लागलात? हा तिचा बाप अजून आहे ना, हा बाप तिचा काही होऊ देणार नाही आणि तिला चांगलं स्थळ येईल. तर इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता इकडे आत्याबाई ज्योतिषी बोलत असतात आणि त्या म्हणत असतात, ज्योती, मी काय म्हणते ते तू नीट ऐक. हे बघ, लगीन करायचंय तुला आणि तुझ्यासाठी स्थळ बघणार आहोत आम्ही. तेव्हा ज्योती म्हणत असतात, नाही, मी तुम्हाला किती वेळा सांगितलेलं आहे मला लगीन करायचं नाही आहे म्हणून. त्यावर लगेच आता इथे अक्कासाहेब म्हणत असतात, खरं सांग ज्योती, तुला तुला माझ्यावर तुझा जीवच नाही आहे, तुला माझी काळजीच वाटत नाही आहे. तेव्हा तो म्हणत असतो, का नाही वाटत आहे, मग माझी शपथ घेऊन सांग बरं. तेव्हा ज्योती म्हणत असतो, पण का आणि कशामुळे शपथ घ्यायची? नाही, माझ्या रक्ताची शपथ घे आणि सांग की तू लगीन करणार आहेस म्हणून. तेव्हा लगेच ज्योती म्हणत असतो, नाही, मला लगीन करायचं नाही आहे. त्यावर अक्का म्हणत असतात, मग तुला माझी काळजीच नाही आहे, तुझा माझ्यावर जीवच नाही आहे. तेव्हा ज्योती म्हणत असतो, असं काही नाही आहे, घेतो मी शपथ. बरं ठीक आहे, आता जर मला एक गोष्ट सांग, तुला कशी पोरगी पाहिजे बरं? तेव्हा तो म्हणत असतो, आता मी लगीनच करायचं नाही म्हटलंय तर मग मला कशी पोरगी हवी असणार आहे? तेव्हा त्या म्हणतात, मी काय विचारलं तुला, तुला कशी पोरगी हवी, जर तुला कधी लगीन करायचं असेल तर कशी पोरगी हवी सांग बरं. तेव्हा ज्योती म्हणत असतात, मला मला फाड फाड इंग्रजी बोलणारी पोरगी हवी आहे, ती कोणालाही न घाबरणारी हवी आहे, तिचे केस कुरुळे, त्याचबरोबर तिचं सुंदर ते रूप, अशी पोरगी मला हवी आहे. असं म्हटल्याबरोबर आपण पाहतो की इकडे आता अक्कासाहेबांनी तोंडावर हातच ठेवलेला असतो. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे आता आत्याबाई आलेल्या असतात बाजारातून. आता त्यांचे गुडघे भरून आलेले असतात. तेवढ्यात सावित्री येतात आणि म्हणत असतात, मी रमाकडे जाऊन येते, तिने फुलं मागवली तर. बरं बरं बाई जा. आता इकडे दुसऱ्या बाजूला ज्योतीने ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळे आत्याबाईंना तर फारच हसायला येत असतं. त्या म्हणत असतात, काय काय सांगायलास काय ज्योती, तुला अशी पोरगी हवी आहे म्हणजे? अरे हो, तिथे आहेत ना ती लोकं इंग्रजांची, त्यांच्या घरी आहे बघ ती फार फार इंग्रजी बोलणारी, तशी मुलगी मला हवी. अरे हो, मी तर त्यांच्याकडे रोजच जाते की, आणि रोजच जाऊन मी त्यांच्याकडे कामंसुद्धा करते की, मग तुला तशी पोरगी हवी? तेव्हा ज्योती म्हणत असतो, हो तशी पोरगी हवी. त्यावर अक्कासाहेब म्हणत असतात, जर म्या तशी पोरगी आणली आणि तुझ्यासमोर जर तशी पोरगी आणून मी उभा केली तर तू लगीन करशील? तेव्हा तो म्हणत असतो, हो मी करेल लगीन. मग तुला तशीच जर पोरगी पाहायची असेल तर मी कुठेही जाईल आणि कुठेही जाऊन तुझ्यासाठी तशी मुलगी मी शोधून काढेल. काही जरी झालं तरीसुद्धा माझ्या ज्योतीसाठी मी पोरगी शोधूनच काढणार, असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं असतं. तेव्हा इकडे आता दुसऱ्या बाजूला लक्ष्मी अक्कासाहेबांना म्हणत असते, काय हो तुम्ही कुठे गेला होतात? तेव्हा अक्कासाहेब म्हणत असतात, अगं बाजारामध्ये गेले होते जरा, आता आपल्या सावीला पाहुणे बघायला येणार आहेत आणि सावीला पाहुणे बघायला येणार म्हटल्यावर म्हटलं चला जरा त्यांच्याकरिता नारळ वटीचं सामान घेऊन यावा आणि म्हणूनच आणलं बघ. तेव्हा आणलेलं सगळं सामान त्या लक्ष्मीला दाखवत असतात. लक्ष्मी ते खण हातात घेऊन पाहतात आणि म्हणत असतात, बाई गं किती छान आहेत. हो, हा सुद्धा खण मला खूपच आवडला. म्हटलं आपली सावी नक्षत्रासारखी आहे, उद्या लग्न होऊन घरी सासरी गेली तर मग तिच्यासाठी दोन जोड नको का, म्हणूनच हे समद मी घेऊन आलेले आहे. पण मला आता इकडे टेन्शनच आले. कसलं टेन्शन आले? आता बघ ना, त्यांच्याबरोबर 5 सवाष्णीसुद्धा येतील पण आता इकडे दुसरीकडे सुद्धा सांगावा धाडला आहे आणि दोन दोन ठिकाणी सांगावा धाडलेला आहे. त्यामुळे मग आता दोन्ही जरी लोक सोबतच आली तर मग काय करायचं असा सुद्धा प्रश्न मला पडलेला आहे. तेवढ्यातच आता इकडे दुसऱ्या बाजूला आपली जी काही सावी आहे ती रमाच्या घरी गेलेली असते. रमाला बाहेरूनच आवाज देत असते, रमा रमा म्हणून. तेव्हा रमा म्हणत असते, अगं सावी आलीस तू, मी पण आले, असं म्हणतच आता ती धावतच तिच्याकडे जाते. धावतच तिच्याकडे गेल्यानंतर रमाची आई बाहेर येते आणि तिच्याशी बोलू लागते. तेव्हा ती म्हणत असते, अगं आई ऐक ना, आम्हाला दोघींना मैत्रिणींना गप्पा मारायच्यात. बरं गं बाई मारा, तुम्हाला काय ज्या काही गप्पा मारायच्या आहेत ना त्या तेवढ्या तुम्ही गप्पा मारा, त्याने मला काही एक होणार नाही, काही एक फरक पडणार नाही. तुमचं तुमचं जे काही करायचं आहे ना ते तुमचं तुमचं चालू द्या, मी आपली जाते, असं म्हणून आता रमाची आई तिथून निघून जाते. इकडे लगेचच ह्या दोघी मैत्रिणी खूपच दिवसांनी भेटल्यासारख्या करत असतात. तेव्हा रमा सावीला म्हणत असते, कशी आहेस गं सावी? तेव्हा सावी म्हणते, मी ठीक आहे, पण तू कशी आहेस? मी पण ठीक आहे गं बाई. आता बघ ना, घरामध्ये लग्नाची लगबग ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. तेव्हा ती म्हणत असते, बघ ना, मी तुझ्याकरिता गजरे आणलेले आहेत, तुला आवडतात ना? हो, मला फार गजरे आवडतात, पण मला एक गोष्ट सांग, आता आपण ती प्रॅक्टिस करायची ना? तेव्हा लगेच आता सावी म्हणत असते, हो प्रॅक्टिस तर करायची, पण मला आता खूपच मोठा प्रश्न पडलाय. कसला प्रश्न पडलाय गं? मला मी सासरी गेल्यावर मला फुलं कोण आणून देणार गं? आई म्हणते, तिकडे गेल्यावर आता नव्याने सगळी माणसं जोडायची असतात आणि मला तर आता खूपच टेन्शन आलंय. पण रमा मला एक गोष्ट सांग, मी असं ऐकलं की तुला सुद्धा पाहुणे बघायला येणार आहेत. तेव्हा आता इकडे सावी म्हणत असते, हो गं, पण मला एक गोष्ट सांग, खूप सारे पाहुणे येणार असले, खूप लोकं असले तर त्यामध्ये आपला होणारा नवरा कसा ओळखायचा? त्यावर लगेच आता इकडे रमा म्हणत असते, अगं माझ्या आजीने तर एक वर्ष आजोबांना पाहिलं सुद्धा नव्हतं. तेवढ्यातच आता इकडे ती म्हणत असते, चल मी तुला सगळं सांगते. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की ज्योती आता इकडे स्पष्टपणे लग्नाला नकार दिलेला असतो आणि त्याचमुळे तो आता घरातच असतो. इकडे आता ज्योतीचा मोठा भाऊ म्हणत असतो, मी काय म्हणतो आबा, हे बघा असं करू नका, ज्योतीला शिक्षणाची फार आवड आहे, त्याला तुम्ही शिक्षण त्याचं पाठीमागे ठेवू नका, काही जरी झालं तरीसुद्धा त्याचं शिक्षण पूर्ण होऊ द्या, त्याला त्याचं शिक्षण घेऊ द्या, म्हणजे सगळं काही व्यवस्थित होईल. पण इकडे मात्र फुले म्हणत असतात, नाही अजिबात नाही, ज्याचं त्याने तेच करावं, ज्योतीला शिकायला मिळणार नाही आणि कामापुरतं व्यवहार ज्ञान शिकवलेलं आहे ना, मग जास्तचं शिकून धर्मभ्रष्ट का बरं करायचं आहे, ज्याचं त्यानेच करावा, ज्या त्या गोष्टी ज्याच्या त्यानेच कराव्या, माळ्याने माळ्याची कामं करावी, कुंभाराने कुंभाराची कामं करावीत आणि त्याचबरोबर पाटलाने पाटलाची कामं करावीत. मग आपली कामं काय आहेत? आपली फुलबाग करणे हे आपलं काम आहे ना, मग त्या कामामध्ये तेच काम करणं ज्योतीनं सुद्धा गरजेचं आहे. त्यावर त्याची भावंड म्हणत असतात, पण असं का करताय, ज्योतीला शिकायचं आहे, तो शिक्षणामध्ये हुशार आहे. हो बाद झालं ना, शिक्षणामध्ये हुशार आहे ना, तर कामापुरतं शिकवलेलंच आहे ना, मग यापेक्षा अजून मी नाही शिकू शकत.
इकडे आता जे काही ज्योतीच्या आई आहेत हे सगळं काही ऐकत असतात. तेव्हा इथे फुले मात्र फारच जास्त चिडलेले असतात, कारण त्यांचं असं म्हणणं असतं की इकडे ते शिक्षणाचं वेळ सोडून कामामध्ये लक्ष द्यावं आणि काम करावं. इकडे आता ज्योतीला राग आलेला असतो. ज्योती म्हणत असतात, नाही नाही नाही, मी तुम्हाला एकदा नाही हजारदा सांगितलेलं आहे की मला शिकायचंच आहे. काही जरी झालं तरीसुद्धा मी तुमच्या सांगण्यावरून लग्न करणार नाहीच आहे आणि हा माझा शेवटचा निर्णय आहे. मी शिकणार म्हणजे शिकणारच. एकतर शिक्षण राहील ज्योतीचं, नाहीतर हा ज्योतीच राहणार नाही. हे जर मान्य असेलच तरच माझ्याशी बोला. तेव्हा इकडे आता सगळेजण ज्योतीच्या ह्या प्रश्नावर आणि त्याच्या ह्या उत्तरावर फारच घाबरलेले असतात की ज्योतीने सांगितलेलं असतं स्पष्टपणे, एकतर शिक्षण राहील किंवा मी राहील म्हणून, मग तुम्हाला ठरवा काय करायचे तर. तेव्हा फुले म्हणत असतात, अरे तुझं काय चाललंय हे? हे शाळा शाळा बंद कर, हे सगळं काही असं नाही चालत आहे. आपला शाळा शिकल्यामुळे धर्म भ्रष्ट होईल आणि शाळा शिकणं हे आपलं काम नाही आहे, ते तर शास्त्र्यांचं काम आहे. आणि तुला जेवढं जगण्यापुरतं शिक्षण आहे ते तर येतच आहे ना, मग जास्तीची शाळा शिकण्याची आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्याची काय गरज आहे? आता ज्योती फारच चिडतात आणि म्हणत असतात, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, पण मी लगीन करणार नाही आणि जर केलंच तर कोणासोबत लगीन करायचं हे सुद्धा मी आत्ताला सांगितले. असं म्हणून ज्योती रागानेच तिथून निघून जातात. आता सगळी भावंडे ज्योतीला समजवण्यासाठी धावत पाठीमागे गेलेली असतात. इकडे आता फुलेंना फारच राग आलेला असतो. ते म्हणत असतात, हा सगळा काही त्याला शिक्षणाचा असा झालेला आहे, शिक्षण दिलं ना त्यामुळे जेवढं पाहिजे होतं तेवढंच द्यायला हवं होतं. मी एक गोष्ट मला कळत नाही, काय गरज आहे शिक्षणाची आणि काय गरज आहे धर्मभ्रष्ट करून घेण्याची? आपल्या समाजामध्ये नाही जास्त शिकत ते पाप आहे. मग ह्या ज्योतीला ते कधी कळत नाही आणि कधी कळणार आहे तेच मला काही कळत नाही. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की रमा मात्र सावित्रीला आता पाहुणे आल्यानंतर काय करायचं, कशा पद्धतीने त्यांच्यासमोर जायचं आणि कशा पद्धतीने त्यांच्याशी बोलायचं ह्या सगळ्या गोष्टींची ती आता इथे धडे देत असते. आता इकडे जी रमा आहे त्या रमाने डोक्यावर पदर घेतलेला असतो आणि रमाने डोक्यावर पदर घेतल्यानंतर तेव्हा रमा म्हणत असते, हे बघ, डोक्यावर असा पदर घ्यायचा आणि वाकून आता सगळ्यांना नमस्कार करायचा आणि त्याचबरोबर आता नवरा मुलगा किंवा तिथे असणारी माणसं तुला काही प्रश्न विचारतील, तुझं नाव काय, आणि नाव व्यवस्थित पूर्ण नाव सांगायचं आणि हळूहळू चालत यायचं लाजत मुरडतच. तेव्हा रमा तिथे बसलेली असते आणि ती सावित्रीची परीक्षा घेत असते. तेव्हा नाव विचारल्यानंतर पुन्हा विचारण्यात येतं, तुला चालता येतं का? आता तेव्हा लगेचच रमा म्हणत असते, आता काय चालून दाखवायचं, हा काय प्रश्न आहे? तेव्हा लगेच आता इकडे पुन्हा प्रश्न विचारण्यात येतो, तुला सुईत दोरा ओवता येतो का? तेव्हा इथे पुन्हा सावित्री म्हणत असते, आता ते पण करून दाखवायचं, सुईत दोरा वळून दाखवायचा की काय? अगं सावे, असे प्रश्न उलट नाही विचारायचे. जे काही प्रश्न इथे सांगितलेले आहेत, ज्या गोष्टी बोललेल्या आहेत त्याच गोष्टी इथे बोलायच्या आणि त्याचीच उत्तरं द्यायची. तुला मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते. त्यावर लगेचच आता हे बघ, असं नाही चालत आहे. मोठ्या माणसांना इकडे तुला विचारतील जेवण बनवता येते का? तेव्हा सावित्री म्हणत असतात नाही यायचं, नाही बनवता येत. त्यावर लगेच रमा म्हणत असते, अगं जेवण जरी बनवता येत नसलं ना तरीसुद्धा सांगायचं की हो मला जेवण बनवता येते. अगं पण खोटं का बोलायचं? अगं मग नाही तर अशीच राहशील घोडनवरी बनून तू. तेव्हा रमा सावित्री म्हणत असतात नाही नाही नको गं बाई, नको नको नको, मला घोडनवरी बनून नाही राहायचंय, मी विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायला तयार आहे. त्यावर लगेचच रमा म्हणत असते हा अंगाशी, आणि तुला सांगू नजर वर करून बघायचं नाही, त्याचबरोबर चालत असताना व्यवस्थित चालायचं, लाजायचं, हसायचं नाही, ह्या सगळ्या गोष्टी ती इथे सांगत असते आणि रमा शिकवत असते. त्याचबरोबर सावित्री म्हणत असते बाई गं हे फारच कठीण आहे, फारच अवघड आहे, पण नवरा मुलगा शोधायचा कसा, बघायचं कसं? तेव्हा इथे आता रमा म्हणत असते ते तर नाही समजते, नजर वर करून सुद्धा बघायची नसते. तेव्हा लगेच आता सावित्री म्हणत असते पण मी काय म्हणते, मी एक काम करू का? हे बघ, मी ना माझ्या आबासनी अगोदरच सांगेल की जेव्हा नवरा मुलगा कुठे आहे, कोण आहे हे मला खुणून सांगा म्हणून. हां, हे मात्र बेस्ट अँड बेस्ट राहील. आता सावित्री लाजूनच इथे आणि त्याचबरोबर नजर खाली पदर डोक्यावर धरूनच चालून दाखवत असते. तेव्हा रमाला फारच आनंद झालेला असतो. तिला एवढा आनंद झालेला असतो, तिची मैत्रीण आता सगळ्या गोष्टी शिकलेली आहे. तर आता लगेचच इकडे सावित्रीने आणलेला जो काही मोगऱ्याचा हार आहे तो हार ती काढते आणि इकडे रमाच्या त्या अंबाड्यामध्येच ती इथे घालत असते. दोघीजणीसुद्धा फारच इथे खुश असतात. तर आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग फारच इंटरेस्टिंग आणि त्याहूनही तो तेवढाच रंजक असणार आहे, कारण आता इकडे उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की इथे पाटलांनी ज्या काही आत्यासाहेब आहेत, म्हणजे फुलेंच्या आत्यासाहेब ज्या आहेत त्यांना इथे बोलावणं पाठवलेलं असतं, ते म्हणजे देवीच्या काठीसाठी, आणि त्या आलेल्या असतात. आता त्या आल्यानंतर त्यांचा पाहुणचार हे सगळं काही होतं. त्यांचा पाहुणचार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर ह्या लोकांना खूपच मोठा प्रश्न पडलेला असतो आणि तो म्हणजेच की आता ह्यांना बोलावणं धाडलं होतं, ही लोकं आलेली आहेत, पण आता दुसऱ्या पाहुण्यांना सुद्धा बोलावलं होतं, मग आता त्यांचं काय करायचं असा प्रश्न ह्यांच्यासमोर आलेला असतो. तेव्हा इथे आता आत्यासाहेब म्हणत असतात, तुम्ही आलेला आहात, तुम्ही आलात ना तर आम्हाला फारच आनंद झाला आहे बघा. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे त्यांना आतमध्ये बोलावलं जातं. त्या तर पूर्ण तयारीने चाललेले असतात. त्यांना असं पूर्ण वाटत असतं की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी ह्यांच्या मुलीला पसंत करूनच जाणार आहे. एकदा का मला ह्यांची मुलगी पसंत पडली तर मग माझ्या ज्योतीचं लग्न फिक्सच झालं असा ह्यांचा इथे विचार असतो. आता लक्ष्मी आणि त्याचबरोबर आत्यासाहेब विचार करतात, आता ह्या पण आलेल्या आहेत, ते दुसरे पाहुणे आले तर मग काय करायचं, काय झाकायचं आणि काय उघडायचं हेच कळानासं झालंय. आता हे सगळेजण गप्पा मारत बसलेले असतात. तेवढ्यात सावी आलेली असते आणि सावीकडे लक्ष जातं त्या आत्याबाईंचं आणि त्यांना सावी एका नजरेतच आवडलेली असते. तेवढ्यातच बाहेर दुसऱ्या बाजूला जे काही इथं सांता आहे तो म्हणत असतो, अगं आत्या ते तिकडचे पाहुणे आलेले आहे सावीला पाहण्यासाठी. तेव्हा लगेच इकडे सगुणाबाई म्हणत असतात, म्हणजे तुम्ही तुमच्या पोरीला पाहण्यासाठी आणखी दुसरे पण पाहुणे बोलवलेले आहेत. तेव्हा मात्र भीमात्याला काय बोलावं आणि काय नाही ह्या गोष्टी अजिबात समजत नसतात. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले.